विंग तालुका खंडाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेकर वस्ती विंग या ठिकाणी लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावे, बाजारातील व्यवहार ज्ञान मुलांना माहीत व्हावे, तसेच पैशांची देवाणघेवाण, पैशांचा हिशोब, आपल्या मालाची किंमत, त्या मालातून मिळणारे प्रॉफिट याबाबतचे प्रॅक्टिकली ज्ञान मुलांना व्हावे व बाहेरील मार्केटमध्ये आपले आई वडील कसे व्यवहार करतात हे जाणून घेण्यासाठी व त्यांचे ज्ञान मिळवण्यासाठी आज बाल बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. येथील शिक्षक मोरे सर आणि बसाळ मॅडम यांनी या बाल बाजाराचे आयोजन केले होते. त्याला स्थानिक नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेकर वस्ती येथे बाल बाजाराचे आयोजन केलेले आहे. मुलांना पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडेही आर्थिक व्यवहार कसे असतात, दैनंदिन व्यवहार कसे चालतात, खरेदी विक्री कशी होते, बाजारातले व्यवहार कसे चालतात, घरातल्या ज्या वस्तू आहेत या बाजारातून कशा आणल्या जातात, कशा विकल्या जातात, यांचे ज्ञान मिळावे, दैनंदिन जीवनातील ज्ञान मिळावे, हा हेतू याच्या मागे आहे.
नमस्कार. आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेकर वस्ती या ठिकाणी बाल बाजार व फूड फेस्टिवल आयोजित केलेले आहे. तरी त्यासाठी सर्व विद्यार्थी एकदम उत्साही आणि आनंदित वातावरणात आहे. त्यांना जो आज येणार आहे तो अनुभव खूप आपल्या डेली लाईफपेक्षा वेगळा असणार आहे, जो आपण शाळेत तर शिकतो, पण त्यांचा हा आनंद सगळ्यांच्या आपण त्यांच्या चेहऱ्यावरून तर पाहतच आहे, पण त्यापेक्षा त्यांच्या पालकांनाही तो खूप वेगळा असा आनंद होत आहे की आज आमचं मूल वेगळ्या क्षेत्रात म्हणजे जो बाल बाजार मांडलेला आहे त्याच्यातून त्यांना जो आनंद मिळतोय, जो ज्ञान मिळत आहे, हेही ते आपल्या पुस्तकी ज्ञानापेक्षा काही वेगळे नाही. आणि ह्या ज्ञानाचाही आपल्याला सगळी म्हणजे बाहेर जरी तुम्ही कुठं गेला तर याचा उपयोग होणार आहे. म्हणून यासाठी आपण आज हे बाल बाजार आणि फूड फेस्टिवल आयोजित केला आहे.